नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी आलो होतो आमच्या चुलीजवळ. अशा प्रकारे चुलीमध्ये आजच्या आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी. आता उन्हाळा असल्यामुळे आम्ही दररोजच अशा प्रकारे बाहेर चुलीवर पाणी तापवतो आणि ही चुलीवर पाणी तापवताना तर खूपच जास्त मजा येते. तसेच सकाळी सकाळी थंडीमध्ये शेकायला सुद्धा भेटते. आंघोळ केल्यानंतर थोड्याच वेळानंतर आमची दुधाची गाडी आली. या दुधाच्या गाडीतून आम्ही दररोज एक लिटर म्हशीचे दूध घेत असतो. त्याचप्रमाणे आजसुद्धा घ्यायला आलो होतो. आज होता एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन. तर या दिवशी सर्व जिल्हा परिषद शाळेचा निकाल लागतो. तर आज पहा शिवतेजचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्याला प्रथम सत्रामध्ये आणि द्वितीय सत्रामध्ये सुद्धा सर्व विषयामध्ये अ वन श्रेणी भेटली आहे. यानंतर मी आलो आमच्या आंब्याच्या शेतामध्ये. तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या मोठ्या आंब्याचे आंबे काढण्यासाठी. मी शिडीवर चढलो असताना पप्पांनी माझी शिडी धरली आहे. तसेच खाली मी आंबे फेकल्यावर मम्मी ती कॅच पकडून खाली ठेवत आहे. आम्ही काम करत बसलो आहे आणि शिवतेज मात्र पहा फोनच पाहत बसला आहे.
जो कुछ तू कर रहा है ठीक नहीं कर रहा है। I don't like this.
जेव्हा मी या आंब्याच्या झाडावरील शेंड्यावर चढलो तेव्हा येथील मनमोहक असे दृश्य तरी पहा. या झाडावरून आपल्याला बरेचसे आंबेसुद्धा अजून काढायचे आहेत, ते दिसलेच असतील. पहा किती सुंदर दृश्य आहे. सगळे आंबे तर तोडून झाले, परंतु आता झाडावरून खाली कसे उतरायचे हे मला लवकर कळलेच नाही. त्यामुळे मी लगेचच अशा प्रकारे लटकण्याचा प्रयत्न केला आणि थोड्याच वेळात माझा हात सटकला आणि मी अशा प्रकारे खाली आलो. खाली उतरल्यानंतर मला आठवले की आज तर गोपी व्हायचा वाढदिवस आहे, तर त्यासाठी आम्ही लगेचच केकसुद्धा बनवला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gopi, happy birthday to you, happy birthday. गोपीचा वाढदिवस केल्यानंतर आम्ही आलो आमच्या गोठ्यामध्ये, जेथे आम्ही आधी आमच्या कोंबड्या डालायचो, परंतु आता या गोठ्यामध्ये आता आम्ही आमच्या म्हशींना बांधणार आहे. त्यामुळे आता या गोठ्याची आम्ही पुन्हा एकदा नवीन प्रकारे बांधणी करणार आहोत. त्यामुळे येथील पत्र्यांना तसेच येथील सर्व घाणीला आम्ही स्वच्छता करण्यासाठी आज या गोठ्यामध्ये आलो होतो. थोड्या दिवसामध्ये तुम्हाला हा गोठा नवीन कसा बांधला गेला याचाही व्हिडिओ मिळेल. यानंतर मी शिवतेजला घेऊन आलो आमच्या परड्यामध्ये. येथील या कडब्याला तोडून आता आम्ही आमच्या म्हशींना खायला घालणार आहोत. म्हशी वैरण खाल्ल्यानंतर रवंथ करत बसल्या होत्या, पण शिवतेज तेथे आला आणि लगेचच आमच्या मोठ्या म्हशीच्या अंगावर. मम्मीने आमच्यासाठी लिंबू सरबत केला होता. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही हा थंडगार लिंबू सरबत प्या.
जेव्हा मी आमच्या गोठ्याची स्वच्छता करत होतो तेव्हा पहा मला आमच्या गोठ्यातून काय मिळाले. हे काय आहे ते तर मला समजतच नाही आहे, कारण याचा आकार तर पहा. हे दिसायला तर खूप लहान आहे, परंतु याचा आकार पहा, पूर्ण माझ्या हाता एवढा आहे. याला तुमच्या इथे काय म्हणतात किंवा तुम्हाला हे काय आहे ते माहीत असेल तर लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले एस के बाराशे व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.